पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने आज सांगली जिल्हा कार्यालयामध्ये पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. आज 10 मार्च 2025 रोजी बहुजन समाजातील पुरुष व युवकांची निवड करण्यात आली की जेणेकरून पुरुष व युवकांना सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करण्यासाठी व समाजाला न्याय देण्यासाठी, बहुजन समाजासाठी विकासात्मक दृष्टीने वाटचाल करण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीने निर्णय घेऊन सांगली जिल्हा अध्यक्ष या नात्याने सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे निवडी करण्यात आल्या. निवडीचे पत्र सांगली जिल्हाध्यक्ष एजाजभाई मोमीन यांनी दिले. त्यामध्ये मिरज विधानसभा क्षेत्र कार्याध्यक्ष भाऊसाहेब कोळी, मिरज तालुका उपाध्यक्ष सागर लोंढे, युवक मिरज तालुका अध्यक्ष विनायक शिंगाडे, युवक मिरज तालुका उपाध्यक्ष साबीर नदाफ, युवक मिरज तालुका कार्याध्यक्ष मोहसीन नरवाडे या पाच पदाधिकाऱ्यांची जिल्हा कार्यालयांमध्ये निवडी करण्यात आल्या व त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. उपस्थितीत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी सांगली जिल्हा अध्यक्ष एजाजभाई मोमीन, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष चंद्रकांत कुल, मिरज तालुका अध्यक्ष अजय माने, मिरज शहर अध्यक्ष लखन लोंढे, सर्व पीआरपी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी मिरज शहर प्रतिनिधी समीर फौजदार.
आज दिनांक 10/3/2025 पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या सांगली जिल्हा कार्यालयामध्ये सांगली जिल्हा अध्यक्ष एजाजभाई मोमीन या नात्याने आज मी पीआरपी पक्षाच्या निवडी केलेल्या आहे आणि ते आता मी निवडी जाहीर करत आहे. मिरज विधानसभा क्षेत्र कार्याध्यक्ष भाऊसाहेब कोडे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर मिरज तालुका उपाध्यक्षपदी सागर लोंढे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर युवक मिरज तालुका अध्यक्ष विनायक शिंगाडे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर मिरज तालुका युवक उपाध्यक्ष साबीरभाई नदाफ यांची निवड करण्यात आली. त्यानंतर युवक मिरज तालुका कार्याध्यक्ष म्हणून मोहसिन नरवाडे यांची निवड करण्यात आली. आज पाच पदाधिकारी यांची पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हा कार्यालयामध्ये निवडी करण्यात आली. संपूर्ण बहुजन समाजातले युवक, पुरुष आणि महिलांची निवड करण्यात येत असून पीपल्स रिपब्लिकन पार्टीमध्ये वाढता प्रतिसाद, जन समुदाय वाढायला लागला आहे आणि असाच जनसमुदाय हा भविष्यात मोठा सागर निर्माण तयार होणार आहे आणि बहुजनांच्या अन्याय हक्कासाठी आणि त्यांच्या सर्व समस्यांचे निरसन करण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा कटिबद्ध आहे. आणि जिल्हाध्यक्ष या नात्याने मी एजाजभाई मोमीन या सर्व निवडलेल्या माझे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि यांच्या भावी वाटचालीस मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीस यांना परत एकदा मी शुभेच्छा देतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय हिंद.